महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव रात्रीपर्यंत घोषित होण्याची शक्यता. फडणवीस, शिंदे, अजित पवार करणार मोदी शहांसोबत चर्चा. मंत्रिपदाच्या फॉर्म्युलावर सुद्धा चर्चेची शक्यता. फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा. भाजपकडे 178 आमदारांचं संख्याबळ. शिंदेंच्या शिवसेनेच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष. नव्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी लॉबिंगला सुरुवात. संजय शिरसाट, भरत गोगावलेंसह इच्छुकांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते दिलीप वळसे पाटील यांनी सुद्धा घेतली शरद पवारांची भेट. दिलीप वळसे पाटील आणि पवार भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. नाना पटोले प्रदेशाध्यक्षाच्या राजीनामा देण्याचं वृत्त फेटाळलं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंसोबत केवळ विधानसभेतील पराभवासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती. शिवसेना ठाकरे पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी आदित्य ठाकरेंची निवड. भास्कर जाधव यांची विधानसभा गटनेतेपदी निवड, तर प्रतोदपदी पुन्हा एकदा सुनील प्रभूच. कराडच्या प्रीती संगमावर अजित पवार रोहित पवारांची भेट. रोहित पवारांनी अजित पवारांना वाकून केला नमस्कार. मी सभा घेतली असती तर तुझं काय झालं असतं, अजित पवारांचा मिश्किल टोला. कर्जत जामखेडमध्ये माझा पराभव नियोजित कट होता. अजित पवार कटात सहभागी असल्याचा राम शिंदेंना संशय. महायुतीचा धर्म पाळला गेला नाही, शिंदेंचा आरोप.